Ratnagiri नुसतं नाव घेतलं तरी निळाशार समुद्र डोळ्यासमोर येतो. नारळी पोफळीच्या बागा मन शांत करतात आणि समुद्राच्या लाटासारखीच आठवणी मनभर पसरतात. पण हा प्रवास केवळ भ्रमंतीचा नाही, तर एक संवाद आहे निसर्गाशी, इतिहासाशी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःशी. जेव्हा समुद्राच्या लाटांसोबत मन शांत होतं, जेव्हा सह्याद्रीच्या गारव्यात विचार वाहू लागतात, तेव्हा समजतं प्रवास हा केवळ स्थळ बदलणं नसून तो आपल्याला स्वतःजवळ घेऊन जाण्याचा एक सुंदर मार्ग आहे. कारण शेवटी प्रत्येक प्रवास हा मनाचा आरसा असतो. Ratnagiri च्या कड्यावर डौलाने उभा असलेला रत्नदुर्ग किल्ला आणि त्याच्या भोवती उभारलेली रत्नदुर्ग शिवसृष्टी, तसेच समुद्रकाठचा Devghali Beach अथवा Ganpatipule चा सुवर्ण किनारा, इथे उभं राहिलं की जाणवतं लाटा फक्त वाळूला नाही तर आपल्या मनालाही स्पर्श करून जातात. आजच्या ह्या व्हिडिओमधून Ratnagiri मधील काही ठराविक पण विशिष्ट ठिकाणांना आपण भेट देणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. रत्नदुर्ग किल्ला आणि शिवसृष्टी. कोकणच्या भूमीत इतिहास जिवंत करणारा किल्ला म्हणजे रत्नदुर्ग. अरबी समुद्राच्या लाटांनी न्हावलेला तसेच छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाची साक्षी देणारा हा किल्ला भव्यतेचा उत्कृष्ट नमुना आहे. सोळाशे सत्तरमध्ये शिवरायांनी हा किल्ला स्वराज्यात समाविष्ट केला आणि आजही हा किल्ला आपल्या शौर्याची गाथा सांगतो. याच परिसरात उभारलेली शिवसृष्टी हा इतिहासप्रेमींसाठी एक अनोखा ठेवा आहे. येथे महाराजांच्या जीवनातील महत्त्वाच्या प्रसंगाचे भव्य शिल्पदालन पाहता येते. छत्रपती शिवरायांचा अद्वितीय पराक्रम आणि त्यांच्या दूरदृष्टीने भरलेला इतिहास इथे जिवंत होतो. जर तुम्ही कोकणात आलात तर हा गड आणि शिवसृष्टी नक्की अनुभवा.
श्री लक्ष्मीनारायण मंदिर, कशेळी. कोकणाच्या निसर्गरम्य परिसरात वसलेले श्री लक्ष्मीनारायण मंदिर म्हणजे श्रद्धा, भक्ती आणि स्थापत्यशास्त्र याचा अनोखा संगम आहे. बाराशे वर्षाचा प्राचीन इतिहास लाभलेले हे मंदिर केवळ एक धार्मिक स्थान नसून कोकणाच्या सांस्कृतिक वारशाचे प्रतीक आहे. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांच्या मंगलमय उपस्थितीत हे मंदिर भक्तांना मानसिक शांती आणि आत्मिक समाधान प्रदान करते. कोरीव नक्षीकाम, शांत परिसर आणि भक्तिभावाने भारलेले वातावरण यामुळे हे मंदिर प्रत्येकाने आवर्जून भेट द्यावे असे ठिकाण आहे. यात्रोत्सव, विष्णू लक्ष्मीपूजन आणि विविध धार्मिक उत्सवांनी मंदिर सदैव भक्तिरसात न्हालेलं असतं. जर तुम्ही कोकणात प्रवास करत आहात तर लक्ष्मीनारायण मंदिराला नक्कीच भेट द्या आणि या आध्यात्मिक अनुभूतीचा लाभ घ्या. Devghali Beach. कशेळी गावाच्या कुशीत अरबी समुद्राच्या निळाशार पाण्याच्या साक्षीने विसावलेला एक अनोखा समुद्रकिनारा म्हणजेच Devghali Beach. हा समुद्रकिनारा इतर समुद्रकिनाऱ्यांपेक्षा वेगळा आहे, कारण तो एका अर्धगोलाकार स्वरूपात पसरलेला असून निसर्गाच्या अप्रतिम कलेचा उत्कृष्ट नमुना वाटतो. गोव्याच्या बटरफ्लाय बीचशी साम्य असलेल्या या किनाऱ्याला महाराष्ट्राचा बटरफ्लाय बीच असेही म्हणतात. जसजसे आपण या बीचकडे प्रवास करतो तसतसे रस्त्याच्या दोन्ही बाजूंना नारळ आणि पोफळीच्या बागा, हिरवेगार डोंगर आणि मनाला मोहवणारी कोकणची नैसर्गिक संपत्ती आपले स्वागत करते. बीचवर जाण्यासाठी साधारण चाळीस मीटर खोल उतरावे लागते, पण पायऱ्या आणि सुरक्षित वाट असल्यामुळे हा अनुभव साहसी असूनही सहज सोप्या होतो. किनाऱ्यावर एकदा पोचलात की निळसर हिरवट पाण्याच्या पारदर्शक लाटा, बारीक सोनसळी वाळू आणि दगडांच्या नैसर्गिक रचनेने तयार झालेली गुहा तुमचे लक्ष वेधून घेते. सकाळच्या वेळेस समुद्रकिनाऱ्यावर उमलणारे सूर्यकिरण आणि संध्याकाळी मावळतीच्या वेळी आकाशातील रंगांची उधळण पाहण्याचा अनुभव काही वेगळाच आहे. एकदा इथे आल्यावरती समुद्राच्या लाटांचा गारवा, वाऱ्यांचा संथ झुळका आणि निसर्गाच्या सानिध्यात हरवून जाण्याचा अनुभव तुम्हाला कायम लक्षात राहील.
कनकादित्य मंदिर, कशेळी. कोकणातील Ratnagiri जिल्ह्यात राजापूर तालुक्यातील कशेळी गावात वसलेले कनकादित्य मंदिर हे भारतातील मोजक्या सूर्यमंदिरांपैकी एक मंदिर आहे. या मंदिराला ऐतिहासिक, धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व असून मंदिराची अप्रतिम वास्तू, प्राचीन मूर्ती आणि भव्य रचना भक्तांना आणि इतिहासप्रेमींना आकर्षित करते. हे मंदिर पारंपरिक कोकणी आणि द्रविड शैलीत बांधले असून त्याचा कळस, लाकडी कोरीवकाम तसेच पाषाण निर्मित भव्य सभामंडप अप्रतिम आहे. प्रभासपट्टण म्हणजेच आताचे गुजरात येथील प्रसिद्ध सूर्यमंदिरावर इसवी सन बाराशे त्र्याण्णवमध्ये अल्लाउद्दीन खिलजीने आक्रमण केले. त्यावेळी काही मूर्ती वाचवण्यासाठी समुद्रमार्गे पाठवण्यात आल्या. त्यातील एक सूर्यमूर्ती कशेळी येथे आल्याची आख्यायिका आहे. गावकऱ्यांनी ही मूर्ती सन्मानपूर्वक स्थापन करून येथे कनकादित्य मंदिर बांधले. Gavkhadi Beach कोकणच्या निसर्ग सौंदर्यात वसलेला एक अनोखा समुद्रकिनारा. गर्दीपासून दूर, शांत आणि नितळ पाण्याने नटलेला गावखडीचा बीच. Ratnagiri पासून अवघ्या काही किलोमीटर अंतरावर असलेला हा किनारा समुद्राच्या संथ लाटांसोबत मनाला आल्हाददायक शांतता देतो. सुरूच्या दाट सावलीत विसावलेला हा किनारा निराशार पाण्याच्या स्पर्शाने अजून सुंदर वाटतो. इथे कोणतीही गडबड नाही, कोणताही कोलाहल नाही, फक्त निसर्ग आणि तुम्ही. समुद्राच्या गाजेसोबत वाहणाऱ्या वाऱ्यांचा स्पर्श आणि मौशाळ वाळूतून फिरण्याचा आनंद हा अनुभवच वेगळा. जर तुम्हाला खऱ्या अर्थाने निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवायचा असेल, स्वतःला शांततेत हरवून द्यायचं असेल, तर Gavkhadi Beach नक्कीच तुमच्यासाठी परिपूर्ण ठिकाण आहे. Aare Ware Beach आणि व्ह्यू पॉईंट.
कोकणातील अप्रतिम सौंदर्य अनुभवायचे असेल तर Are Ware Beach आणि Aare Ware Viewpoint हे एक न विसरता येणारे ठिकाण आहे. स्वच्छ निळसर पाणी, मऊ वाळू आणि आजूबाजूला पसरलेली हिरवीगार झाडे या ठिकाणाचे वेगळेपण अधोरेखित करते. आरेवारे हे दोन शेजारची गावं आहेत आणि याच नावाने ओळखला जाणारा हा समुद्रकिनारा. Ratnagiri हून Ganpatipule कडे जाताना Aare Ware Viewpoint लागतो, जिथून अथांग समुद्राचं आणि वळणदार किनाऱ्याचं विलोभनीय दृश्य दिसतं. उंच टेकडीवरून अथांग पसरलेला अरबी समुद्र आणि किनाऱ्याला कवेत घेताना दिसणाऱ्या लाटा पाहताना डोळ्याचं पारणं फिटतं. उन्हाळ्यात जरी इथे थोडी उष्णता जाणवत असली तरी समुद्राकडून येणाऱ्या थंड वाऱ्यामुळे वातावरण आल्हाददायक वाटतं. Ganpatipule मंदिर. गिरक्या घेणाऱ्या लाटा, निळाशार समुद्राचा अवकळपणा आणि हिरवाईने नटलेले डोंगररांगेचे रूप इथेच आहे महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध मंदिर Ganpatipule. Ganpatipule हे मंदिर तब्बल चारशे वर्षे जुने आहे. असे मानले जाते की स्वयंभू गणपती मूर्ती येथे स्वयंप्रकाशित झाली. साधारण सोळाव्या शतकात हा परिसर मोठ्या प्रमाणात गाळाने झाकलेला होता. त्याच काळात ही मूर्ती सापडल्याची कथा सांगितली जाते. या मंदिराचा सर्वात मोठा विशेष म्हणजे येथील गणपती मूर्ती पश्चिमाभिमुख आहे, जी भारतातील फारच कमी ठिकाणी पाहायला मिळते. याला पश्चिम द्वारदेवता असेही म्हटले जाते. असे मानले जाते की समुद्र स्वतः गणपतीला वंदन करण्यासाठी येतो. Ganpatipule हे नुसते एक पर्यटन स्थळ नाही, तर भक्ती, निसर्ग आणि इतिहास यांचा एक अद्भुत संगम आहे. तर तुम्ही कधी येता इथे दर्शनाला? आणि हा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.